हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आम्ही परवा 2 किलो बाजरी भरडून पाण्यामध्ये टाकली होती. तर त्याच्यापासून आज आम्हाला बाजरीच्या पापड्या आणि खरवाडी बनवायच्या आहेत. तर खरवाडी म्हणजेच बऱ्याच ठिकाणी बाजरीचे सांडगे पण म्हणतात. ते सांडगे बाजरीपासून बनवलेले पापड्या असू द्या किंवा सांडगे असू द्या, खायला एकदम टेस्टी लागतात. तर आज ते बनवणार आहोत. त्यानिमित्ताने मी छोटासा vlog आणि जास्त काही नाही आहे, छोटासाच vlog आणि रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू करा.
तर येथे सकाळचे 6:30 वाजले होते. सासूबाईंनी चूल पेटवून त्याच्यावरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, जे की आपण बाजरीचं पीठ याच्यामध्ये शिजवणार आहोत. तर आतमध्ये गॅस आहे, परंतु गॅसवर सगळ्यांचं चहा पाणी स्वयंपाक वगैरे होतो आणि बाजरीला खूप वेळ लागतो शिजण्यासाठी. मग त्याच्यामुळं इथं विटांची चूल घालून ती चूल पेटवली होती आणि पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतरच आता पाणी जास्त गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यातलं पाणी आपण बरंचसं काढून ठेवणार आहोत. तर इकडे पाहू शकतात की बाजरी अशी भरडून मिक्सरमध्ये किंवा माझ्या सासूबाई तर नेहमीच जात्यावर ते बाजरी भरडतात आणि मग पाण्यामध्ये टाकतात, परंतु ज्याच्याकडे जातं नाही आहे ते मिक्सरला थोडं अर्धवट फिरून या पद्धतीमध्ये पाणी ओतून भिजून ठेवायचं आपण 2 दिवस आणि त्यानंतर त्याच्या पापड्या करायच्या किंवा खरवाडे करायचे. तर पापड्या करण्यासाठी पाणी जास्त लागतं आणि खरावडे करण्यासाठी किंवा सांडगे करण्यासाठी पाणी खूप कमी प्रमाणात लागतं. तर आम्ही एका पातेल्यामधल्या पापड्या करणार आहोत त्याच्या आणि जे पाटीमध्ये ठेवलेलं आहे पाणी आणि थोडंसं बाजरीचं आहे त्याच्यात भरडा म्हणू शकता, तर त्याचे खरवाडे करणार आहोत. तर हे आहे इकडं ते अशा पद्धतीमध्ये दोन्ही एकात बसलं नाही त्याच्यामुळं वेगवेगळं केलेलं आहे. तर तोपर्यंत इकडे पाण्याला उकळी पण येत आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर भरपूर पाणी होतं, त्याच्यामुळं त्याच्यातलं बरंचसं पाणी कमी केलं. तर 2 किलोमध्ये कमीत कमी आम्ही 5 लिटर पाणी वापरलेलं आहे 2 किलोला. तर हे गरम पाणी आहे ते आपल्याला जर एक्स्ट्रा ऐन टायमाला पाणी लागलं तर त्याच्यासाठी ते बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर तोपर्यंत इकडे तीळ, जिरे आणि मीठ असं व्यवस्थित असं एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे की एक आपल्याला अंदाज येतो ना किती टाकायचं ताटामध्ये काढल्यानंतर, मग त्याच्यासाठी ताटामध्ये काढून घेत आहेत आणि त्या पाण्यामध्ये टाकून परत एक उकळी आणून मग नंतर आपण ते बाजरीचं मिश्रण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बाजरीचं जे मिश्रण आहे ते हाताने फोडून व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे राहणार नाही आहेत. आणि नंतर चाटूच्या साहाय्याने आपण ते हलवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आपलं सगळं मिश्रण त्याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की हे खूप पातळ आहे, परंतु हे पातळ नसतं. त्या बाजरीच्या कण्या शिजण्यासाठी खूप असं पाणी लागतं. मग हे पूर्णपणे असं त्याला घट्टपणा येईपर्यंत असं हलवत बसायचं, जेणेकरून ते खाली लागणार नाही. यासाठी त्या कंटिन्यू माझ्या सासूबाई हलवत होत्या. तर एक 15 मिनटं हलवल्यानंतर या पद्धतीमध्ये हे तयार होतं, जेणेकरून त्याला घट्टपणा यायला लागतो. त्यावेळेस आपण मात्र थोडंफार हलवून हे झाकून ठेवणार आहोत. कमीत कमी पाऊण तास मीडियम जाळावर हे शिजून घेणार आहोत. त्यानंतर मी दारामध्ये चहा वगैरे पिऊन रांगोळी काढून घेतली, तुळशीला पाणी वगैरे घालून घेतलं. तर अशा पद्धतीमध्ये मी छोटीशी दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. आणि सकाळी 7-7:30च्या आसपास जास्वंदीची आपली सगळीच फुलं फुलत नाही आहेत, म्हणजे ते फुलायच्या प्रोसेसमध्ये असतात. एक 8:30-9पर्यंत सगळी फुलं फुलली जातात. तर मी इथे एक 7-8 फुलं देवांसाठी काढून घेतलेली होती. ती अशा पद्धतीमध्ये होती, 5-7 होती, परंतु एकदम छोटी छोटी अशी नुकतीच फुलायला लागली होती. एक अर्ध्या तासाने ती फुलं तोडली तरी खूप छान असे फुलतात. तर एक 15-20 मिनिटांनी आपलं इथं मी झाकण उघडून पाहिलेलं आहे. तर छान असं शिजत आहे ते. तर ह्याला खूप वेळ शिजावं लागतं, शिजून द्यावं लागतं, जेणेकरून आपल्या पापड्या अशा उलत नाही आहेत किंवा तुटत नाही आहेत. त्याच्यासाठी हे चांगलं शिजून घ्यावं लागतं. तर येथे आतमध्येच बाईंनी सांडग्याचं शिजून वरती सांडगेही घातले होते आणि पापड्याही घालायला गेल्या होत्या. तर मी छोटी मोठी जी कामं असतात सकाळची, डबा वगैरे मुलांचा करायचा, भाज्या वगैरे करायचं, ते करून नंतर मी मुलांना घेऊन वरती चाललेली आहे.
तर आम्ही इथे चाललेलो आहोत पापड्या घालण्यासाठी.
मग माझ्या थांब.
त्याच्यावर पाय देऊ नको ग तू. मोड्या आणि ती दुसरे घ्यावं लागते. दोन प्लेट उद्या यायला लागते म्हणून. ती कायच म्हणते काढून.
चिमू ते वाळल्यावर निघत असतं. चिमू
त्यामुळे खाली आलता ते हो.
ते वाळल्यावर निघत असतो. किती छान येतोय. अजिबात करून द्यावा लागायचं नाही बाई.
नेऊन नाही द्यावा लागत, उघडतच नाही. बघ आता किती घट्ट झाले. लय शिजवलंय आज मी नासन म्हणून. उलटी पळी फिरावं लागते. पातळ झाल्यावर तर लय गरमी होतं.
तर मी इकडे वरती येईपर्यंत त्यांनी सांडगेही घालून घेतले होते आणि पापड्याही घालायला सुरुवात केली होती. तर खूप छान असे हे सांडगे झाले होते. अजिबात जास्त शिजूनही द्यावा लागत नाही. थोडंफार शिजवलं की सांडगेही तयार होतात, परंतु पापड्याचं जे मिश्रण आहे ते जास्त वेळ शिजून द्यावं लागतं, जेणेकरून व्यवस्थित अशा पापड्या आपल्या चिरणार नाहीत आणि छान अशा तयार होतील. तर येथे आम्ही दोघीही पापड्या घालून घेत आहोत.
लहान मुलांना घरात असं काही करायचं म्हणलं तर खूप कुतूहल वाटतं, वेगळेपण वाटतं आणि मध्ये मध्येही करायचं असतं. अशाच पद्धतीमध्ये आमचंही चाललेलं होतं.
काय
तर येथे आमचे 2 किलो बाजरीचे पापड छान असे तयार झाले होते, अजिबात उरले नाहीत. तर येथे 5-6 पापड्या चीक थंड झाल्यामुळे पळीने घालता येत नव्हतं, त्याच्यामुळे इथे अशा पद्धतीमध्ये थापलेले आहेत. तर 2 किलोमध्ये भरपूर अशा पापड्या आणि सांडगे तयार झाले होते.
तर आत्ता वाजलेत 12:30 आणि मी चाललेले भाजी मंडईमध्ये, जे की भाजी आणण्यासाठी. आज आमच्या इथला बाजार असतो आणि भाजी आणणार आहे. आणि सासूबाई गेल्यात पुढे की मी थोडेफार भाजीपाला आणि बटाटे वगैरे घेऊन ठेवते म्हटला, तू ये पाठीमागणं. मग मी आत्ता माझं आवरलं आहे आणि मी चालले आता बाजारामध्ये, जे की सासूबाईंनी ठेवलेली भाजी आहे ती घेऊन येण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते, विश्वजित शाळेतनं आल्या आल्या कपडे वगैरे बदलले, जेवण केलं आणि कसा पटकन वरती केलं आहे, जे की खरवाडे आणि पापड्या खाण्यासाठी. लहान मुलांना एवढं आवडतं ना असलं काही पण केलेलं उन्हाळं काम खाण्यासाठी. तर तुम्हाला नक्कीच दाखवते बघा आता. तर मी आलेली वरती. काय करतोय? खूप आवडतं असलं है ना? घे अजून एक घे, एक घे ना आम्हाला होईल. तर शाळेत ना आल्या आल्या वरती पळालाय पापडी घ्यायला है ना.
तर येथे मी आणि माझी जाऊबाई दोघीही भाज्या निवडत बसलो होतो. तर आजकाल बाजारामध्ये सगळ्याच भाज्या खूप स्वस्त आहेत. बटाटे मात्र आम्हाला 23 रुपये किलोने 15 किलो घेतल्यामुळे भेटले, नाहीतर 30 किंवा 25चा रेट आमच्याकडे चालू आहे बटाट्यांचा. बाकी सगळ्याच भाजीपाला खूप स्वस्त आहे. तर मेथी संध्याकाळी घेऊन येणार होत्या सासूबाई, जेवढे लागते तेवढं तात्पुरतं आणलं होतं. तर इथे आमचं भाज्या निवडायचंच काम चाललेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.